तर आज आपण फळ्यावर जे शब्द लिहिलेले आहे त्या प्रत्येक शब्दाचा काय अर्थ आहे हे आपण आज पाहणार आहोत. आता पहिला शब्द आहे पाहिजे, पहिला शब्द काय आहे?
का.
का. तर का या हा जो शब्द आहे हा प्रश्नार्थक अव्यय आहे, प्रश्न विचारण्यासाठी वापरतात. काय विचारण्यासाठी?
प्रश्न.
दादा आला का?
दादा आला का?
बघा, कल.
कल.
कल म्हणजे आता कलचा अर्थ काय आहे? समजा सचिन ह्या मुलाचा कल चित्र काढण्याकडे आहे, त्याला चित्र आवडतात काढायला, चित्र काढण्याकडे कल आहे, चित्र काढण्याकडे कल आहे.
कल.
किंवा सायकलवरून माझा कल गेला असं पण म्हणतो. कल म्हणजे अचानक असं बाजूला झुकलं. मल, मल या शब्दाचा अर्थ आहे घाण. मल म्हणजे काय?
का.
आपण साबणानं अंगावरची मल जो असतो आपल्या अंगावरचा तो साबणानं स्वच्छ धुतो. काम, काम करणे, हे की नाही? मी झाडून काढण्याचं काम केलं. काका नाव आहे आपल्या वडिलाचे भाऊ, वडिलाच्या भावाला काय म्हणतात?
काका.
मला आपण म्हणतो मला पेन पाहिजे, मला. कला, कला म्हणजे एखाद्याला डान्स करण्याची, नृत्य करण्याची कला असते, त्याला चांगलं जमते. मामा, आईचा भाऊ, आईचा त्याला मामा म्हणतात.
मामा. भाऊ.
मामा शब्दाचा अर्थ. मका कणीस असते शेतामध्ये. लाला नाव. काल आपण म्हणतो काल मी बाजारला गेलो होतो, काल गावाला गेलो होतो, काल. माल, दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये खूप माल होता, सगळं शेंगदाणे, साखर, बिस्किट पुडे हे सगळे मिळून माल. लाल रंग. आला दादा आला, मामा आला.
बाहेरून आला. परत माय.
माला नाव, मुलीचं नाव. लाख,
ला.
जे चुडा बाया घालतात ना चुडा, तर ते चुडा बनवणार ज्याच्यापासून बनवतात त्याला लाख म्हणतात. काक म्हणजे कावळा, कावळ्याला काक म्हणतात.
कावळा.
मलम, जखम झाल्यानंतर जे औषध लावतो आपण त्याला आपण म्हणतो मलम लावला, है की नाही? किंवा दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे मलम असतात. कमल, कमल, कमल हे मुलीचं नाव आहे.
कमळ. ना. कलम.
कलम आपण म्हणतो बघा, आंब्याचं झाड लावलेलं होतं, त्याला कट केलं आणि केसर केसर आंब्याची काडी तोडली आणि त्याला कट करून कलम लावलं, आंब्याचं कलम केलं, आंब्याचं कलम.
कलम.
कमला नाव, कलाम नाव, कमाल नाव, कलाल हे एका म्हणजे असे वेगवेगळ्या ज्या जाती असतात ना, ते एका जातीचं नाव आहे कलाल.
कमला.
मालक, एखाद्या मोठा काहीतरी माणूस असतो, त्याच्याकडे मोठा उद्योग असतो किंवा शेत असतं, ते मालक, आणि त्याच्याकडे काम करणारे दुसरे असतात, ते त्याला मालक म्हणतात. आता माला, मालाला, माला नावाच्या मुलीला, मालाला पाच रुपये दिले. बघा, मामाला, मामाला पेन दिला. कामाला, मामा कामाला आला.
कामाला. मामा कामाला.
काकाला, काका काकाला पैसे दिले. लाला ला पैसे दिले, पेन दिला, काहीतरी.
ला ला ला.
आलम मुलाचं नाव. कलकल, कलकल म्हणजे असं सगळ्यांचा एकदाच आवाज आला की त्याला म्हणतात काय कलकल चालू आहे, सगळ्यांचा एकदाच बोलणं म्हणजे कलकल. मालामाल, मालामाल म्हणजे खूप पैसे मिळणे. मलमल, मलमल म्हणजे एखादा कपडा असतो बघा, मलमल असं मऊ कपडा असते, मलमलचा कपडा. आणि आलम नावाच्या मुलाला, आलमला चॉकलेट, आलमला चॉकलेट दिले, है की नाही? तर हे असा ह्या सगळ्या शब्दाचा अर्थ आहे. त्या शब्दाचा अर्थ पण आपल्याला कळणं आवश्यक आहे. आलं लक्षात?
हो.
ओके.